हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम, Kittu & mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग बघूया आज आपण काय बनवणार आहोत. तर आज मी तुमच्यासोबत शेवयांची खीर याची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खीरीसाठी आपण घेतलेल्या आहेत ज्या रोस्टेड शेवया मिळतात आपल्याला बाजारात त्या घेतलेल्या आहेत. काळी खजूर घेतलेली आहे, त्यातल्या बिया मी साईडला काढून घेतलेल्या आहेत. तूप घेतलेलं आहे, वेलदोड्याची पूड, किसमिस आणि किसलेलं खोबरं आणि ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. तर मी अर्ध किसलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण बारीक करून जे खोबरं घेतो ना, तर थोडंसं दातांखाली आलेलं ते खोबरं खूप छान लागतं, तर तेही घेतलेलं आहे. तर इथे मी अंदाजाने दूध घेतलेलं आहे आणि काळी खजूर ॲड करून घेतला आणि दूध आटवायला ठेवलेलं आहे. तर इथे अजून मला वाटलं की अजून आपण दूध ॲड करून घेऊया, तर इथे दूध थोडंसं ॲड करून घेतलं आणि साईडला आता आपण खिरीसाठी तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी एक छोटी वाटी असं तूप घेतलेलं आहे. तर तुम्ही ते म्हशीचं तूप घेऊ शकतात किंवा गाईचं पण, पण गाईच्या तुपाचं जे टेक्स्चर असतं ना ते खूप सुंदर येतं खिरीला. तर इथे आपण ड्रायफ्रुट्स थोडेसे तेलातनं फ्राय करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण किसमिस पण ॲड करून घेऊया. आणि खोबरं सर्वात शेवटी का टाकायचं, तर कारण खोबरं पटकन असं जळून जातं ना, म्हणून आपण सर्वात शेवटी टाकायचं, म्हणजे खूप असं भाजलं जातं ते लगेचच. तर बघा ड्रायफ्रुट्स वगैरे जे आपण होते ते छान असे फ्राय करून घेतलेले आहेत तेलातून आणि आता ते एका साईडला काढून घेऊया. तसेच शेवया ज्या असतात ना ऑलरेडी रोस्टेड असतात, म्हणून आपण त्यांना रोस्ट केलं नाही तरी चालतं. तर बाजारात अशाही मिळतात आणि एक हात शेवया असतात, तर त्यांना आपल्याला रोस्ट करावंच लागतं, त्याही खूप छान लागतात. आणि ज्या वाटीच्या शेवया मिळतात आपल्या वाटीच्या शेपमध्ये, तर त्यांनाही रोस्ट करायची खूप गरज पडते. तर ह्या ज्या काही मी आणलेल्या आहेत ना, तर त्या बाजारातून विकतच आणलेल्या आहेत. तर ऑलरेडी त्या रोस्टेड असल्यामुळे जास्त त्यांना रोस्ट करायची गरज नाही पडत, पण टेस्ट मात्र अप्रतिम लागते, कुठलीही शेवई घ्या. आणि आता जे काही दूध आपण गरम केलं होतं तर ते आपण शेवईंमध्ये ॲड करून घेऊया. आणि खजूर ॲड केल्यामुळे दूध असं पटकन घट्ट होतं आणि त्याचा कलर पण खूप अप्रतिम दिसतो. आणि बघा तुम्हाला ते टेक्स्चर दिसतच असेल किती छान आहे. आणि आता यात आपण ॲड करून घेऊया वेलची पूड. वेलची पूड सर्वात शेवटी तर ॲड केली तरी चालेल. तर माझ्या हातात जे आता आधी आलं ते पटकन टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही साखर तुमच्या अंदाजाने ॲड करू शकता. तर ज्याला कमी गोड लागत असेल त्यांनी कमी ॲड करू शकता. तर आम्हाला गोड लागते म्हणून बऱ्यापैकी मी साखर ॲड केलेली आहे. तर आता छान अशी आपली शेवयांची खीर छान असं दाटसर झालेली आहे. तर त्यात आता आपण जे काही रोस्ट केलेले ड्रायफ्रुट्स होते तर ते ॲड करून घेणार आहोत.
अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही खीर आहे. बघा, जर तुम्हाला गरम गरम खायला आवडत असेल तर गरम गरम खाऊ शकतात. जर तुम्हाला एकदम गार खायची इच्छा असेल तर गार पण खूप छान लागते. म्हणजे जितकं तुम्ही उशिरा खाणार ना, म्हणजे मुरवून जाते आणि अजून छान लागते. आणि आपल्याकडे काही प्रोग्राम असेल आणि काय स्पेशल म्हणून द्यायचं तर तेव्हा आपण ही खीर सुद्धा तेव्हा देऊ शकतो. अगदी सर्वांनाच आवडेल असं छान असं मेनू आहे. तर गोड पदार्थ म्हणून आपण नक्कीच ही खीर ट्राय करू शकतो. शेवयांची खीर माझी तर फेवरेट आहे, कोणाकोणाची फेवरेट आहे नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.